Brought to you by Palvi Agrico.
पालवी अॅग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
नाही, पूर्णपणे आवाज जे आहे ते लोकांना ऐकायचे खरं तुमच्याकडून, कारण खूप साऱ्या कमेंट्स यायला लागलेल्या आहेत, खूप सारे लोक रिॲक्ट व्हायला लागलेले आहेत की ज्या पद्धतीनं या सगळ्या परिसरामध्ये मदत कार्यासाठी स्वतः omraje nimbalkar असतील किंवा शिवसेनेचे आमदार कैलास पाटील असतील, धाराशिवमध्ये स्वतः ते सुद्धा मदत कार्यासाठी रस्त्यावरती उतरलेले होते आणि जीवाची पर्वा न करता स्वतः खासदार ज्यावेळेला रात्रीच्या अंधारामध्ये स्वतः पाण्यामध्ये उतरून त्या कुटुंबियांना वाचवण्यासाठी पुढे सरसावतात त्यावेळेला निश्चितपणे लोकांमध्ये त्यांच्याबद्दलचा विश्वास सुद्धा वाढतो. आणि हीच ती सगळी गावं आहेत. दादा, आपल्याला आवाज येतोय?
हा, येतोय मला.
मला तो किस्सा पूर्ण ऐकायचा आहे, पण ते रेंजचा प्रॉब्लेम आहे, तुम्ही थांबू शकलात तर बरं होईल काही काळ.
तर हो हो, नाही नाही, आता आता आहे रेंज मध्ये मी, आता येते रेंज, आता रेंज.
हा हा पुन्हा सांगा तुम्ही काय घडलं, कारण लोकांना ऐकायचं, खूप सारे लोक रिॲक्शन्स देतात इथे. हम्म.
हो हो. तर मग मी पहाटे जिल्हाधिकाऱ्यांना फोन केल्याच्या नंतर त्यांनी म्हटले की आपण आर्मीकडं एअर सपोर्टसाठी विनंती केलेली आहे आणि 201 आर्मी एव्हिएशन स्क्वॉड्रन जे कर्नल आहेत अक्षय कुमार
हम्म. हम्म. हम्म.
ह्यांच्याशी बोलणं झालंय. मी म्हटलं तुम्ही मला त्यांचा नंबर द्या, मी बोलतो म्हटलं त्यांच्याशी.
हम्म.
आणि मग मी अक्षय कुमारजींना बोललो, त्यांना इथली सिच्युएशन सांगितली, त्यांच्या कुटुंबातली लोक मला फोन करतायत म्हणून त्यांना सांगितलं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ती म्हणले की आम्हाला वेदर जे आहे ते परमिट करत नाही म्हणले हे करायचं, फ्लाय करायचं.
हम्म.
पण म्हणले ओमराजेजी मी काही करून किती म्हणजे बॅड वेदर जरी असलं तर रिस्क घेऊन मी फ्लाय करतोच म्हणले, तुम्ही मला फक्त अर्धा तास द्या.
हम्म. बर.
आणि खरंच त्यांचं मला धन्यवाद मानलं पाहिजे की अशा कठीण आणि प्रतिकूल परिस्थितीमध्ये हवामान त्यांना परमिट करत नसताना त्याने ते फ्लाय केलं आणि तब्बल 26 माणसं त्याने त्या तास दीड तासाच्या फरकात त्या ठिकाणी त्यांनी रेस्क्यू केली.
हम्म. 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 बापरे.
आणि ह्या ऑपरेशन मध्ये मला आवर्जून नाम उल्लेख करावा लागेल की ह्या ऑपरेशन मध्ये ज्यांनी मदत केली त्या तुमचं कमांडिंग ऑफिसर जे होते हेलिकॉप्टरचे commanding officer pilot lieutenant colonel Karan Barar आणि मेजर देवांश यांनी, म्हणजे ह्या मंडळींनी स्वतःचा जीव धोक्यात घालून मला वाटतंय 27 लोकांचे प्राण वाचवले.
हम्म. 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 हम्म.
कदाचित जर त्या ठिकाणी ते हेलिकॉप्टर त्या वेळेत आलं नसतं तर मला वाटतंय ही लोक आपल्या समोर दिसली नसती.
हम्म. पण पण
आणि त्या लोकांना सोडवल्याच्या नंतर त्यांच्या कुटुंबियाचं, आणि मी त्यांना सुद्धा मेजरला सांगितलं की साहेब शेवटी माझ्या कुटुंबातला माणूस अडकला तर मी किती
हम्म. हम्म. हम्म.
बोलो आणि ते सुटल्याच्या नंतर ते विश्वास टाकला आणि ती माणसं सही सलामत आली. फक्त असं झालं की त्यांचं एव्हिएशन फ्युल संपलं. एव्हिएशन फ्युल संपल्याच्या नंतर त्यांना परत रिफ्युलिंग साठी शिर्डीला जावं लागलं आणि शिर्डीला गेल्याच्या नंतर मात्र त्यांना फ्लायची परमिशनच मिळाली नाही. पण तोपर्यंत त्यांनी मिलिटरीचं जे NDRFचा सपोर्ट होता तर ती सगळा सपोर्ट त्यांनी त्या ठिकाणी बाय रोड आपल्याकडं अहिल्यानगरवरनं पाठवलेला होता.
अच्छा.
आणि त्याच्या माध्यमातून मग पुन्हा रेस्क्यू ऑपरेशन त्या ठिकाणी चालू झालं. आणि त्या रेस्क्यू ऑपरेशन मध्ये आपण बघितलं असेल जो कालचं तुम्हाला म्हणजे बऱ्याचशा ठिकाणाहून म्हणजे अगदी बाळा नांदगावकर साहेब असतील सगळ्यांनीच त्याच्याबद्दल म्हणजे कौतुक केलं म्हणा किंवा प्रोत्साहन दिलं.
हो हो. हम्म. हम्म.
पण मी आपल्याला एकच सांगू इच्छितो की मी ज्यावेळेस निवडणुकीला सामोरं जातो त्यावेळेस लोकांना मी सांगितलं की ओमराजे दुसरा तिसरा कोणी नसून तुमच्या कुटुंबातला सदस्य आहे असं समजून आपण त्या ठिकाणी मतदान करा.
हम्म. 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 हम्म.
मी हे नातं 5 वर्ष अखंडपणे त्या ठिकाणी जपेन, कारण फक्त माझ्या मतासाठी तुमचा मी सदस्य आणि पुन्हा 5 वर्ष काही हम आपके हे कोण, मी अशी पद्धत नाही ठेवली.
हम्म. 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 हम्म.
कोरोनाचा कठीण काळ असेल, मी कायम ग्राउंडवर होतो, जिथं म्हणून लोकांची मदत लागेल त्या प्रत्येक क्षणात प्रत्येक वेळेस मी त्या ठिकाणी आवर्जून उपस्थित होतो.
हम्म. पण पण मला ते ऐकायचं आहे की ती जी लोक होती की एक आजी, 2 वर्षाचा मुलगा आणि 2 व्यक्ती, काय म्हणजे रात्री 2 वाजेपासून ते पाण्याने वेढलेले होते, अन्न पाणी नव्हतं, ते NDRFचे जवान आले, तुम्ही पण गेलात तिथे, तर ती आम्ही दृश्य जी बघतोय की तुम्ही पूर्ण पाण्याच्या प्रवाहात उतरलेला, ते नेमकं कसं त्यांना बाहेर काढलं तुम्ही तिथून?
जी. हो. काय झालं होतं, आणि त्याची बोट गेल्याच्या नंतर आणि
दादा, तुमचा आवाज पुन्हा कट झालेला आहे, तुमचा आवाज परत एकदा गेलेला आहे, त्यामुळं काही ऐकू येत नाहीये.
आपण
खूप सारी लोक खाली खरं तर कमेंट्समध्ये एवढी लोक विचारतायत आणि एवढी लोक ॲप्रिशिएट करतायत, कौतुक करतायत. असं काही लोकांनी लिहिलेलं आहे की असा खासदार प्रत्येक जिल्ह्याला मिळाला पाहिजे, आमचे खासदार तर काही फिरकले नाहीत, अशा पद्धतीचे पण काही लोकांनी काय कमेंट्स केलेले आहेत. या खासदार साहेबांना मी पहिल्यापासून खूपच सन्मानाने पाहत आलो, जेव्हा 40 गद्दार पाले यांना ऑफर असताना सुद्धा या माणसाने आपली निष्ठा ढळू दिली नाही, सलाम आहे त्यांना, असं सुद्धा सुनील जी यांनी लिहिलेलं आहे. असे खासदार पाहिजे असं विनोद देशमुख हे लिहित आहेत. दबंग खासदार असं पी कडूकर लिहित आहेत.
असा नेता दुर्मिळ आहे असं पोपट सांगळे लिहित आहेत. हां, त्यानंतर दबंग खासदार omraje nimbalkar असं म्हणून काशीनाथ वांगुडले जे आहे ते लिहित आहेत. We are proud of you म्हणून विक्रम पंडित जे आहे ते कौतुक करताना आपल्याला बघायला मिळत आहेत. अमरीश सावंत म्हणतात की नाहीतर आमचे खासदार ते फिरकले सुद्धा नाहीत असं म्हणतायत. त्यानंतर अमर गटकुळ आहेत म्हणतात की पालकमंत्री अद्याप आलेले नाहीत, आमचे ओमराजे गेले 4 दिवस 24x7 ग्राउंडवरती आहेत, जिल्ह्यातील 8 तालुक्यात पायाला भिंगरी लावून फिरत आहेत, म्हणूनच लोकांनी त्यांना 3 लाख मतांनी निवडून दिलेलं आहे. जनतेच्या कठीण परिस्थितीत काळजी घेणारा असा खासदार असावा असंही काही लोक लिहित आहेत. नंतर खासदार असूनही माणुसकी जिवंत असणारा नेता म्हणजे ओमराजे असं काही लोक लिहित आहेत. म्हणजे खूप सारं पीक विमा लवकर दौरा करा सर असंही काही लोक लिहित आहेत. प्रत्येकाला घरातले वाटतात खासदार असंही लिहित आहेत. बघा, असं आहे की नेते जे काम करतात, नेते जे लोकांमध्ये राहतात आणि लोकांच्या अडीअडचणीमध्ये जे धावून जातात त्यांच्याबद्दल कायम लोकांच्या मनामध्ये आदर राहिलेला आहे. omraje nimbalkar हे त्यांचा नंबर जो आहे म्हणजे मोबाईल नंबर तो सतत ऑन असतो आणि तो प्रत्येक फोन उचलतात अशी त्यांची ख्याती आहे. म्हणजे दिवसभरामध्ये आलेल्या प्रत्येक फोन, किंबहुना रात्री झोपल्यानंतर सुद्धा जर एखादा फोन आला तर ते अर्धरात्री सुद्धा फोन उचलतात. आणि म्हणूनच मला असं वाटतं की अर्ध्या रात्री आलेल्या फोनमुळेच आणि त्यांनी तो फोन उचलल्यामुळं आणि ओमराजेंनी तातडीनं त्याला प्रतिसाद दिल्यामुळं काही लोकांचे प्राण आर्मीच्या मदतीनं वाचवण्यासाठीचा मदत जी आहे ती आपल्याला झालेली बघायला मिळते. काही सेकंदात ओमराजे पुन्हा आपल्यासोबत असणार आहेत. ते प्रवासात असल्यामुळं लोकांची मदत करायला ते ग्रामीण भागामध्ये फिरत होते, तिथून ते परत येत आहेत. ते प्रवासात असल्यामुळं काही ठिकाणी रेंजचा इश्यू झालेला आहे पावसामुळे सुद्धा आणि त्यामुळं त्यांचा आवाज गेला. आपण त्यांना परत एकदा जॉईन करून घेतोय. आणि ह्या ज्या सगळ्या प्रतिक्रिया आहेत त्यावेळेला सुद्धा हा मुद्दा गाजलेला होता की केवळ फोन उचलण्यामुळे काही कुणी नेता होत नसतो असं इलेक्शनमध्ये लोकांनी म्हटले, विरोधकांनी म्हटलेलं होतं. पण आता तेच फोन उचलणं मला असं वाटतं की त्यांचं नेतृत्व जे आहे ते अडीअडचणीच्या काळामध्ये सहजपणे सिद्ध होताना दिसतंय. आणि ओमराजेंचा फिटनेस जो आहे तो सुद्धा त्यांच्या कामी आलेला इथे बघायला मिळतोय. दादा, आपलं खूप खूप स्वागत आहे पुन्हा एकदा. मला तो किस्सा पुन्हा एकदा ऐकायचा आहे. मी आता तुम्ही नव्हता त्याला सगळ्या तुमच्या कौतुकाच्या प्रतिक्रिया लोक ज्या देत आहेत त्या सगळ्या वाचून दाखवल्या आणि इतक्या वेगाने येतात त्या प्रतिक्रिया सगळ्या घेता पण येत नाहीत. मला पुन्हा एकदा ते सगळा किस्सा तुम्ही परत एकदा सांगा आणि माझी विनंती आहे, जर तुम्हाला थांबता आलं काही मिनिटं तर थांबा.
हो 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 हो.
हां, बोला.
अभिजितजी, आम्ही वडनेर मध्ये गावामध्ये एक 2 वर्षाचं मूल, त्याची आई आणि त्याचे आजोबा रात्री 2 पासनं छतावर जाऊन पडत्या पावसात थांबलेले होते.
हम्म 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 बर.
विचार करा, रात्रभर त्यांना प्यायला पाणी नाही, खायला अन्न नाही आणि पाऊस पडतोय.
हम्म हम्म
मी सुद्धा थोड्या वेळ भिजलो तर मला थंडी वाजायला चालू झाली लगेच 1 तासाने.
हम्म
विचार करा, त्यांनी ती मंडळी 24 तास कशी त्या ठिकाणी त्यांनी दम काढला असेल.
हम्म
मग त्यावेळेस त्यांना बाहेर काढण्यासाठी मला वाटतं सगळ्यात मोठी प्रायोरिटी होती आमची.
हम्म
आणि मी हा विचार केला की माझा मूल, माझा मुलगा किंवा माझी पत्नी किंवा माझे आई वडील जर अशा पद्धतीने अडकले असते तर आपण काय केलं असतं?
हम्म हम्म हम्म
आपण बघत बसलो असतो का?
NDRF ची बोट तिथं गेली, पण NDRF चे जवान विनंती करत होते की ते जे बांधलेलं आहे झाडाच्या बुडाला ते काढणं गरजेचं आहे, ते काढल्याशिवाय आम्हाला तिकडे येता येत नाही.
अच्छा.
असं त्यांनी आम्हाला सांगितलं की ती जे ते दावं काढा म्हणले पहिल्यांदा. आणि त्या झाडाच्या बुडाला इतका प्रचंड प्रवाह होता पाण्याचा की मला वाटत नाही कोण तिथं जायची हिंमत करेल म्हणून. मग मी काय केलं, गावातली 2-4 मुलं होती, ती मुलं मलाही म्हणत होती दादा नको, म्हटलं नाही आपण जाऊ म्हणलं, तुमच्यापैकी पोहायला कुणा कुणाला येत आहे, ज्याला पोहायला येत आहे त्याने माझ्यासोबत चला म्हणलं. आणि मग आम्ही 4-5 जण पोहायला येणारे गेलो. त्यातले एका मुलाने एक रबरी पाईप आणला होता. आम्ही पहिल्यांदा रबरी पाईपावर चाललो होतो, पण ते रबरी पाईपावर काय टिकलं नसतं. पण दुसऱ्या मुलाने मात्र एक लाकडाची मोठा, आपण त्याला डाम म्हणतो, असा मोठा डाम आणला आणि तो त्या झाडात गुंतवला. आणि मग त्या डांबाचा आधार घेऊन घेऊन आम्ही हळूहळू हळू त्या झाडाच्या बुडापर्यंत पोहोचलो.
बापरे.
आणि झाडाच्या बुडापर्यंत पोहोचल्याच्या नंतर ती जी दावं होतं ते दावं सोडवलं आणि दावं हातात घेऊन जेव्हा आम्ही परत फिरत होतो त्यावेळेस मात्र पाण्याचा प्रवाह असा उडत होता की मी पाय उचलला, ते पाय उचलला, ते असं कपडे वाळूत घातल्यावर हवा आल्यावर कशा आदर होतात तसा आदर झालो आम्ही आणि त्या डांबाला लटकलो. मग त्या पूर्ण ताकद लावून डांबावरनं आम्ही एक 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 हात करत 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 पुढे आलो. आणि मी असं ठरवलं होतं की समजा जर इथून सुटलो तर दावं माझ्या हातात होतं, एक तर दावाला पकडायची किंवा पुढं ती इमारत होती त्या इमारतीला पकडायचं, असं म्हणजे डोक्यात ठरवून आम्ही.
पुन्हा एकदा त्यांचा आवाज गेलेला आहे आणि इतकी कठीण गोष्ट खरं तर
तेवढ्यात तिचं इंजिन बंद पडलं आणि इंजिन बंद पडल्याच्या नंतर ती प्रवाहाच्या ह्यानंच वाहून जायला लागली. पण नशीब असं की तिथंच एक फिल्ट्रेशन प्लांट होता, म्हणजे जे घरात अडकले होते त्यांचाच एक वॉटर फिल्ट्रेशन प्लांट होता आणि त्याचं बांधकाम केलेलं होतं. त्या बांधकामाला ती बोट थांबली जाऊन. मग आम्ही ताबडतोब त्यांच्याकडं दोऱ्या फेकल्या NDRFच्या जवानाकडं, त्यांनी ती दोऱ्या सगळ्या नावेला बांधल्या आणि अक्षरशः सगळ्या लोकांनी मिळून ओढून ती बोट अलीकडे आणली. आणि मग त्या 2 वर्षाच्या मुलाला, परत त्याच्या आईला आणि त्या आजींना ना आजोबांना त्या ठिकाणी सुखरूप बाहेर काढलं. अशा पद्धतीचा तो सगळा घटनाक्रम आहे. आणि मला वाटतंय ते बाहेर आल्याच्या नंतर त्यांच्या चेहऱ्यावरचं जे समाधान होतं, मला वाटतं ह्याच्यापेक्षा दुसऱ्या कुठल्याच गोष्टीचं समाधान त्या ठिकाणी असू शकत नाही.
पण दादा, तुम्ही एवढं जीव धोक्यात घातला, तुम्हाला त्या क्षणाला काय वाटलं? आणि ते 2 वर्षाचं मूल घेऊन ज्यावेळेला आजी आजोबा आई ते बाहेर आले त्यावेळेला त्यांची काय प्रतिक्रिया होती आणि किती तास ते पावसात भिजत होते?
तुम्ही विचार करा साहेब, ते इतक्या माणूस तास 2 तास जर ओलं उभारलं तर काकडून जात आहे. ते अक्षरशः नाही जरी म्हणलं तरी साधारणतः 18-19 तास त्या तसल्या पडत्या पावसात आणि थंडीत होते. अन्न नाही, पाणी नाही.
काय त्यांची अवस्था असेल सांगा बरं. म्हणजे त्या म्हाताऱ्या आजींना तर अक्षरशः असं काखेत उचलल्यासारखं सगळ्यांनी उचलून त्यांना बाहेर काढावं लागलं, कारण सगळे दमून थकून गेलेली होती ती मंडळी. समाधान होतं की जीव वाचल्याचं, ते कुठल्याही माणसाचं असणं साहजिक आहे. आणि कसं असतंय, अशा संकटाच्या काळात आपण जेव्हा कुणाच्याही मदतीला पडतो, समजा त्या सिच्युएशन मध्ये आपण जरी असलो तर आपण एखाद्याच्या मदतीला जर आपल्या कोण पडलं तर मला वाटतं तो आपल्याला देवदूतासारखाच वाटतो. मला वाटतं ह्याच्यापेक्षा वेगळ्या भावना कुणाच्या असू शकत नाही.
नाही, म्हणूनच आमच्या कार्यक्रमाचं पण आजचं शीर्षक असंच आहे की मराठवाड्यावर काय वरुणराज कोपले आणि ओमराजे देवदूत म्हणून धावले. म्हणून आम्ही पण तेच, तुम्ही म्हटलं पण आम्ही पण तेच दिलेलं आहे. पण तुम्हाला 2 मिनिटासाठी असं वाटलं नाही की हे जीव धोक्यात घालण्याचं काम आहे कार्यकर्त्यांचं पण तुमचं पण? कारण बघा, म्हणजे मी पण ग्रामीण भागातून येतो, पावसाची ओढ काय असते प्रवाहाला ज्यावेळेला पूर येतो त्याला माहिती आहे. म्हणजे तुम्ही कुठल्या कुठे गेला असतात त्या नदीत तुम्हाला कळणं पण शक्य नाही रात्रीचं.
नाही, काय झालं असतं अभिजितजी, माझं त्याच्यातला एक कॉन्फिडन्स काय होता की समजा आता आपण नाही करायचं तर करणार कोण नाही मग अभिजितजी. समजा ते विनंती करत होते वारंवार की कुणीतरी गावातलं या आणि ते दाव सोडवावं म्हणून, मग आपण जर करत नव्हतो तर मग करणार कोण होतं मग ते. बरं, ती NDRF ची लोक त्यांचा काही संबंध नसताना केवळ स्वतःची ड्युटीसाठी स्वतःचे प्राण धोक्यात घालतात. पण ज्या लोकांनी आपल्याला एवढं प्रेम देऊन, म्हणजे मी अगदी सांगतोय की लोकांनी अक्षरशः गावात वर्गणी करून माझ्या निवडणुकीत पैसे खर्च केलेत आणि कष्टकरी लोकांनी, सामान्य लोकांनी, त्यांच्या मदतीला पडल्याशिवाय दुसरा काही पर्याय नव्हता. आणि दुसरा मला एक कॉन्फिडन्स असा होता, मी आहे तेरणीच्या काठचा, मला त्या गाळातनं चालायची, पुराच्या पाण्यात पोहायची, मला म्हणजे मला ती सवय आहे आणि मला कॉन्फिडन्स होता की आपण 100% जरी आपण सुटलो प्रवाहामुळं तरी आपण 100% पोहून कुठं ना कुठं तरी निघू शकतो, हा कॉन्फिडन्स होता.
<laughs>
आणि मग त्याच्यामुळे आम्ही सगळ्यांनी डेअरिंग केली, व्यवस्थित गेलो आणि ती मंडळी व्यवस्थित त्या ठिकाणी आले.
पोचलात कसे त्या गावामध्ये? तुम्ही परंड्यातल्या गावात, ते तुमच्यापासून पण लांब आहे बरंच, कारण मला माहिती आहे तो परिसर, नाही म्हटलं तरी परंडा तुमच्यापासून बऱ्यापैकी 50-60 किलोमीटर लांब आहे ते.
हो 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 हो. मी बार्शीतले आमचे म्हणजे सोबल साहेबांना आम्ही पाहणी करून मी म्हणजे परांड्यात कुठं रेस्क्यू ऑपरेशन चालू आहे त्याच्या संदर्भात तहसीलदारांना विचारणा केली ती आणि त्यांनी सांगितलं की वडनेरमध्ये चालू आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मग तिथं जायला रस्ते ब्लॉक होते.
हम्म. हम्म.
मग आमच्या एका कार्यकर्त्याला शेवटी कसं असते साहेब, ग्राउंडचा कनेक्ट असतो ना तिथं कामाला येते, कुठला कार्यकर्ता कुठल्या रस्त्यानं खुशकीच्या मार्गाने आपल्याला नेऊन पोचवेल, हे म्हणजे हे ग्राउंड कनेक्ट असलं की हे साध्य होतंय.
हो. हम्म. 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 हम्म.
एक बुद्धिवान म्हणून कार्यकर्ता होता आमचा, तो म्हणला की दादा तुम्ही काय करा, वारदवाडी फाट्यावरनं लोणीला या आणि लोणीवरनं वडनेरला जिथं ऑपरेशन चालू आहे तिथं आपल्याला डायरेक्ट पोहोचता येईल.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मग त्याच्या सांगण्यानुसार त्या पद्धतीने आम्ही तिथं गेलो.
हम्म.
आमचे एक तिथं सरपंच होते, त्या सरपंचाचे बंधू पण आमच्या सोबत आले, त्यांनी मग सगळा रस्ता दाखवला आणि आम्ही तिथं गेलो, पोहोचलो तिथं.
हम्म. हम्म.
म्हणजे त्या क्षणात पोहोचलो आम्ही नेमकं.
हम्म.
मला ते म्हणायचं योगायोगच म्हणायचं आमचं की आम्ही तिथं पोहोचलो त्या वेळेत.
आश्चर्य आहे की म्हणजे तुम्ही, हे एक कौतुक आहे की जर तुम्ही वेळेत पोचला नसताच तर आज ते कुटुंब खरं तर हयात नसतं. आणि म्हणजे पुराच्या पावसाची ज्याला पूर येतो त्यावेळेला तो कसं सगळं घेऊन जातो आपल्यासोबत, ते पाणी आणि आगीशी खेळू नये असं का म्हणतात ते पूर बघितल्यानंतरच कळतं. ज्यांनी पूर बघितलाय, ज्यांनी पूर अनुभवलाय त्यांनाच ते कळू शकतं की पाण्याशी आणि आगीशी वैर नको असं का म्हणतात.